नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता अळ्या कोणत्या स्थितीमध्ये आहेत. आपण ज्या वेळेस तिसरा मोड उठवला त्यावेळेस त्यावर विजेता पावडर मारून त्यांना आपण फिडिंग दिलेल्या आहेत पाल्याच्या. आतापर्यंत त्यांनी 7 फिडिंग घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर ह्या मोडवर आलेल्या आहेत. मोडवर ह्या जवळपास 95% आलेल्या आहेत. आज सकाळी पाला त्यांनी खाल्ला, ज्यांना खायचा होता त्यांनी खाऊन त्या मोडवर बसलेले आहेत. पाहू शकता आपण, यांनी तोंड वर केलेले आहे पूर्णपणे. यांच्या चेहऱ्यावर म्हणजे तोंडावर कात आलेली आहे, म्हणजेच त्या मोडवर बसलेल्या आहेत. 5% अळ्या ज्या राहिल्या आहेत त्या संध्याकाळपर्यंत येतील. पाला खाऊन त्या पण एकसारख्या येतील. एकसारख्या अळ्या जर आल्या तर आपले कोषसुद्धा एकसारखेच बनतील. पाहू शकता आपण हे ह्या दोन रॅक म्हणजेच 100 अंडी पुंजी यांना जागा देण्यात आलेली आहे. 400 स्क्वेअर फूट, 400 स्क्वेअर फूट पुरेपूर जागा देण्यात आलेली आहे. म्हणजे मोकळी अळी फिरता आली पाहिजेत. त्यांना दाटी जर झाली तर त्यांना बिमारीची अटॅक होऊ शकतो किंवा बुरशी चढून त्यांना बाधक ठरू शकते. त्यासाठी आपण अळ्या सुटसुटीत राहतील व त्यांना मोकळी निर्माण होईल आणि हवा खेळती राहील याची दक्षता घ्यावी. उद्या सकाळी आपण याच्यावर चुना मारणार आहे, कारण की कदाचित एखादी अळी जर पास झाली तर तिने पाला खाऊ नये यासाठी आपण चुना मारणार आहे सकाळी. पूर्ण एकसारख्या बसलेल्या आहेत अळ्या, 5% राहिलेल्या आहेत. तुम्हाला जर काही प्रश्न असल्यास तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर अशा प्रकारे मी पाला देऊन झालेला आहे, सकाळीच दिलेला आहे. त्यांनी काही प्रमाणात पाला खाल्ला आणि काही बाकी आहे. काही प्रश्न असल्यास तुम्ही विचारा आणि जर माहिती आवडली असेल तर शेअर आणि लाईक करा.